युवा नवरात्रोत्सव मंडळ वरची वाकी अणसुरे यांच्या वतीने नवरात्रोत्सव उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतो. आणि त्या निमित्ताने आई जगदंबेचं नामस्मरण व्हावं या उद्देशाने हनुमान प्रसाद भजन मंडळ, वरचे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी पुढे स्वतः विजय उर्फ गुड्डू सावंत आणि आजचे माझे प्रतिस्पर्धी जे मध्यभागी आहेत ते सन्माननीय प्रकाश पारकर बुवा. आणि त्यांच्या बाजूला जे बसले ते सन्माननीय संदीप पुजारे बुवा. आम्हा तिन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम हनुमान नवरात्री उत्सव मंडळ वरची वाकी आणि या गावातील सर्व ग्रामस्थ, या मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, उपाध्यक्ष आणि त्याचप्रमाणे मायबाप प्रेक्षक, महिला वर्ग यांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. या तिरंगी सामन्याच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेल्या मायबाप प्रेक्षकांमध्ये अनेक नामवंत भजनी असतील, पखवाजवादक असतील, नामवंत अन्य कलाकार असतील, मान्यवर व्यक्ती असतील, त्या सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. त्यामध्ये आमचे मित्र सन्माननीय रसेश पाटील यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. हमारे पाटील बुवा सुद्धा आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानतोय. आणि त्याचप्रमाणे डोंबिवलीला राहतात ते सुजाता पाटणकर यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण जगताचं दैवत श्री गणरायाला वंदन, जिथ्याचं दैवत सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन स्थान देवता आणि रत्नदेवतेला वंदन करून म्हणजे ग्रामासोबत पवित्र मातेच्या चरणावर होऊन चंद्रकला त्रिशक्ती वंदन करून श्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून डबलबारीच्या या आखरी राऊंड सामन्याला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरस्वती, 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 सरस्वती.
बळे आगळा राम को दंडधारी.
राम कोदंडधारी.
बळे आगळा राम को दंडधारी.
बळे आगळा राम कोदंडधारी.
महाकाळ विक्राळ तोही थरारी.
महाकाळ विक्राळ तोही थरारी.
महाकाळ विक्राळ तोही थरारी.
महाकाळ विक्राळ तोही थरारी.
पुढे मानवा किंकरा कोण देवा.
पुढे मानवा किंकरा कोण केवा.
पुढे मानवा किंकरा कोण देवा.
पुढे मानवा किंकरा कोण केवा.
प्रभाते मणिराम चिंतित
प्रभाते मणिराव चिंतित राव. प्रभाते मणिराव चिंतित राव. प्रभाते मणिराव चिंतित राव.
वरदे
वरदे वरदे हरी हरी हरी.
हरी
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्री
ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव.
तुकाराम.
तुकाराम
श्री पंढरीनाथ विघ्नहर्ता गणपती गजानन पवनपुत्र हनुमान ग्रामदेवता देवी धाते कुलदेवता ज्ञानमाता भवानी रंगदेवता श्री सत्यनारायण हर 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 हर. धन्यवाद. त्या देवीला नऊ रूप का घ्यावी लागली? तर महिषासूर राक्षस माजला आणि महिषासूर राक्षस असा होता की त्याला कुठला ब्रह्मदेवाने त्याने एवढी आराधना केलेली होती की त्याला कुठला देव मारू शकत नव्हता किंवा नर मारू शकत नव्हता. म्हणून सगळे देव घाबरले आणि आराधना केली. त्यांच्या ज्योतीमधून जी त्यांच्या तेजातून जी निघाली ना ती ही नवदुर्गा आहे, लक्षात घ्या. महिषासूर मर्दिनी तिचं नाव आहे. महिषासूर कोण? तर त्याच्या बापाचं नाव ब्रह्म आणि त्याचं एका म्हशीवर प्रेम होतं आणि त्या म्हैस आणि त्या म्हशीचं नाव होतं महिषिनी. म्हैस आणि रंग राक्षस यांच्या मिलनातून हा महिषासूर राक्षस जन्मला. हजारो वर्ष तपश्चर्या केली ब्रह्मदेवाची आणि त्याच्यानंतर त्याला असा वरदहस्त मिळाला की तुला कोण मारू शकत नाही. म्हणजे त्याने सगळ्या देवांची पळकाभुई थोडी केली आणि सगळे देव त्याला घाबरून, कारण इंद्राच्या या जागेवर जाऊन तो बसला आणि सगळे देव घाबरून, मी सांगतोय नेहमी, देव घाबरून सगळे त्या घटात बसले. आपण घटस्थापना करतो ना ही नवरात्रीची, त्या घटात बसलो म्हणून आपण त्या देवांची पूजा करताना एक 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 माळा अशा 1 ते 10 पर्यंत, एकदा 10 माळा आहे, 1 ते 10 पर्यंत माळा सोडतो, देवांची आपण पूजा करतो. आणि ही खरी काळाची गरज आहे. 100% गजानन म्हणजे डबलबारीच्या माध्यमातून तिन्ही बुवा एकापेक्षा एक आणि त्यामध्ये अतिशय सिनियर बुवा अगदी 9व्या वर्षीपासून डबल बाऱ्या करतात ते सन्मान्य पारकर बुवा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांना पण आपण ओळखता, पुजारी बुवा आपण ओळखता. त्यामुळे एक भान राखून, कारण या गणपती मंदिरामध्ये पवित्र स्थानामध्ये ही बारी आहे. माझ्या मुखातून 100% महिलांचे हात कानावर येतील असं एकही वाक्य निघणार नाही. मी माझी जबाबदारी घेत आहे आणि आपत्ती होतो हे सर्व भरपूर लक्षात.
त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीन तिरंगी सामना आहे. नशीब आपलं की आज पाऊस नाही. तिन्ही बुवा वेळेचं भान राखून जेवढा वेळ मी घेणार सुरुवातीला तेवढा तू मध्यभागी बसलेली घेतल्यानंतर तू सुद्धा तिला लक्षात माहिती शाळा आता कपाळात बांधतो. किती शर्ट घालून दिलं काय? ठीक आहे. कलियुग बघा ना हो, कसं दिसतं तो. तुका पण बुवाच म्हणतो नाही देवाशी अवतारच काय वेगळं. पण एकदा सुरुवात केल्या काय गावठी कोंबडी कशी या कवाड घालतो पण इथं 3, 4, 5, 7 8 7 8 कवटा घालतो म्हणून सांगतो. कोंबडी गावठी आणि तो तुमच्यावर लागतलो की कोंबडी गावठी अगदी 7 ते 8 कवटा घालता एका टायमाला असं सांगणार होतो बुवा. हे आता जवळ जायचं जरा कळ करते बुवा राग नाही तर काय हा, राग येतो असो हात केले तरी आम्ही खाली वाटतं. पण एक एक तुमचं धड भारी आहे हो. ठीक आहे. कलियुग आहे, मोर नाचताना रडतोय, हंस मरताना गातोय, जिवंत माणूस पाण्यामध्ये बुडतोय आणि मेलेला माणूस पाण्यावरती तरंगतोय. या कलियुगात नामस्मरणच तुम्हाला वाचू शकतं, लक्षात घ्या. आपलं कर्म 84 दशलक्ष योनीनंतर आपण जर मनुष्याचा देह आपल्याला मिळालाय, ज्यांच्यामुळे मिळालाय ते आपले आई वडील, आपली ग्रामदेवता आणि आपली कुलदेवता यांची जर सेवा तुम्ही 100% केली तर तुम्हाला दुसऱ्या देवाची पूजा करायची गरज नाही लागणार. कारण या कलियुगात नामस्मरणाला फार महत्व आहे. आपलं भजन राम कृष्ण हरी या मंत्रावर अवलंबून आहे. रामाचा आचार, राम समजायला सोपा आहे, राम शब्द उच्चारायला सोपा आहे, राम शब्द लिहायला सोपा आहे, परंतु कृष्ण ज्याचं प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे तो कृष्ण समजायला कठीण आहे. तर त्या कृष्णाला छोटीशी बासरी उचलायला दोन हाताचा आधार घ्यावा लागला. त्या श्रीकृष्णाने अख्खा गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरती उचलून घेतलाय. एवढा कृष्ण समजायला कठीण आहे. कृष्ण शब्द उच्चारायला कठीण आहे, कृष्ण लिहायला कठीण आहे. ज्याला कृष्ण समजला त्याला आपलं जीवन समजलं. भजनाच्या माध्यमातून हे सांगतो, पूर्वीचा काळ आणि आताचा काळ खूप जमीन आसमानाचा फरक झाला. आता आम्ही त्यांना किती सतवतो साऊंडवाल्यांना की मला गेट पाहिजे, शार्प करा, बेस कमी करा. पूर्वी काय नाही, यातच माईक होता. नाही बुवा एकटो बुवा हजारो लोकांच्या समोर माईक शिवाय सुद्धा गात होते. पण आता कालाय तस्मै नमः, आता 20-20 आली, बरोबर ना? पूर्वी सिंगल सिंगल बाऱ्या चालायच्या, एक बुवा बसला की दुसरा, लोक 5-5 वाजेपर्यंत थांबायचे. आता नाही थांबणार, या बाईला बाहेर बसले मला बोलून सांगतो गेलं नाही लवकर जात नाही या घरात. ती म्हणते शिरा मेल्यांच्या तोंडाकडे मागा सकाळी यावा तुमचा.
हा, आणि चार चौघात उठून जायचं तसं आपण नाही, पण हा कार्यक्रम तुमचा आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला जोपर्यंत मायबाप प्रेक्षक महिला मंडळ इथे असत तोपर्यंत आम्ही भजन करणार. समोर जर कोण नसला तर गणपती बाप्पावर आम्ही म्हणजे किती वेळ करणार आपण भजन? हा विषय ठीक आहे. काय विषय आपण अयोध्येमध्ये झाली आणि ते बघण्याचं भाग्य आपल्याला मिळालं म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत हे प्रत्येकाने समजायला पाहिजे. म्हणून प्रभू रामाच्या गाण्याची सुरुवात करतो. हर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नाम गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है.
मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराया है.
भारत में लहराया है, भारत में लहराया है.
राम नाम का पी के प्याला,
जय श्री राम.
राम नाम का पी के प्याला, राम की मूरत बोलेगा. राम नाम का पी के प्याला, राम की मूरत बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण
हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरे हरे. हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरे हरे. हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण
धनी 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 ग धनी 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 ग धनी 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 ग प म ग रे सा धनी ग प म ग रे.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण.
मा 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 दा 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 मा मा रे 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 दा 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 रे दा दा धनी धनी प दा प दा प दा.
माझ्याकडे विराज बाब वाजवायला असतो, त्याची तब्येत बरी नाही. हा आमच्याकडे मोसमकर पहिला फर्स्ट टाइम वाजवतोय, पण छान वाजवलं, त्याला सुद्धा शुभेच्छा. काय होतं, बोलायला खूप येतं, परंतु काही लिमिटेशन्स पाळावे लागतात. युट्यूबच्या माध्यमातून जेव्हा प्रत्येकाच्या घरी हा कार्यक्रम या नवयुवक मंडळाच्या वतीने पोहोचला जाणार आहे बॅनर खाली, त्यावेळेस एखाद दुसरा जरी शब्द वाईट निघाला ना की त्याच्यावर ट्रोल होतात बुवा. म्हणून प्रत्येक शब्द तोलून मोजून, तरी पण 100% आजची रात्र मनोरंजनात जाणार एवढं निश्चित आहे. पुन्हा एकदा सांगतोय की माझी काय, माझी सुरुवात आहे, तुम्हाला पण सांगतोय, माझी सुरुवात आहे. वेळेचं भान जर तुम्ही नाही राखला तर गजराला मी ते त्या पद्धतीत करणार, मग तुम्ही आपले तुमच्या कामाची तुम्ही माझ्याकडे सांगतो.
रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता.
सहस्रभुजाच्या मंडिता, भुजाच्या मंडिता, भुजाच्या मंडिता, रूप दाविता
सकळिकाचे समाधान, सकळिकाचे समाधान.
सकळिकाचे समाधान, सकळिकाचे समाधान.
नाही देखिया
नाही देखिया वाचून, नाही देखिया वाचून.
नाही देखिया
भुजाच्या मंडिता, भुजाच्या मंडिता, भुजाच्या मंडिता.
गरुडा सहित
गरुडा सहित तू गोविंदा.
बैल तुझे खाऊ
गरुडा सहित.
धन्यवाद, धन्यवाद.